पॉईंट नंबर पाच, तुमचं क्षेत्र तुमच्या आवडीवर निवडा. आयुष्य बदलण्यासाठी I I टीची गरज नसते, गरज असते तर दृष्टिकोन आणि विचार बदलण्याची. तुम्ही आज पन्नास टक्के किंवा त्याहूनही कमी असेल, पण कुणी सांगू शकत नाही की येणाऱ्या काळात तुम्ही कुठं कुठे असणार आहेत. कागदाचा तुकडा माणसाचं आयुष्य ठरवत नाही, तो फक्त निमित्त मात्र असतो. तुमचे विचार बदला. आजपासून ज्या दिशेने जायचे, रोज थोडी थोडी प्रगती करा, यश तुमचंच असेल. आणि जर माझ्या चॅनलचं नाव आहे Reshama Vasmatkar आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडाही माहिती देणारा असा ठरत असेल किंवा एखाद्या व्यक्तीला देणारा असेल, विद्यार्थ्याला, तर शेअर नक्की करा, कमेंट नक्की करा. तुमचा जर अजून काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. मी त्या प्रश्नाचं उत्तर मला जर येत असेल तर पुरेपूर देण्याचा प्रयत्न करणार. आणि हो, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.